रूप पाहता लोचनी.
रूप
विठ्ठल
हॅलो, थोडा ट्रेबल कमी करा थोडं, ट्रेबल कडकपणा कमी करा थोडा.
आगाऊ महाराज अलगच आहे यार.
रूप पाहता लोचनी,
सुख झाले हो साजनी,
सुख झाले हो, झाले हो साजनी, तो हा विठ्ठल.
सुख झाले हो साजनी साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव परवा, माधव परवा.
तो माधव बरवा. आ आ आ रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू
आत्मरूप गणेश स्मरण, सकळ विद्येचे आदिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे. जयाचे आठवे शब्द त्रुटी अंगवे सारस्वता गवे जिवेशिये. वक्तृत्व गोडपणे अमृताते पारुमणे, रस होती ओळखणे अक्षराची. भावाचे अवतरण अवतरवित निज खूण, हाता चढे संपूर्ण तत्वबोधे ते नमस्कारोनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा,
तुमचा
करुणा करा,
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, विठ्ठला विठ्ठला.
प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग संत सम्राट विश्वमाऊली संत ज्ञानेश्वर महाराज यांचा मंगलाचरणातील उत्कृष्ट चार कडव्याचा सर्वांच्या पाठातील असलेला अभंग आजच्या प्रथम दर्शनी प्रथम कीर्तन पुष्प समर्पित करण्याकरता अभंग निवडला. काल आल्या आल्याच पूजनीय महाराजांकडून आनंदाची झालेली वर्षा आणि आनंदाचं देवाणघेवाण व्हावं हा पूजनीय महाराजांच्या भाषेतील एक आर्तभाव आणि तो आर्तभाव पुरवण्याकरता माझा अट्टहास 2 तासाचा असेल. विठाला विठाला. अडचण अशी आहे, श्रीगुरु निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवाच्या पुढे बसावं आणि ज्ञानदेवानी व्यासगादीवर म्हणावं, श्रीगुरु निवृत्तीनाथा, तुमची कृपा, तुमचा कृपा कटाक्ष, तुमचं समाधान मला प्राप्त करून घेता येईल एवढं शब्द साम्राज्य माझ्याकडे नाही, पण तुम्ही ते पुरवावं आणि तुम्ही जर ती आर्तभावनेची माझी मागणी पुरवणी केली तर तुमच्या कृपेतून मी माझं व्याख्यान फुलवताना तुमचीच पूजा करील. तशीच पूजनीय महाराजांनी माझ्याकडून कृपा करून घ्यावी. विठाला विठाला. अभंगाचा सरळ अर्थ असा, माऊली ज्ञानदेवानी आपली आलेली पारमार्थिक अनुभूती जगापुढे व्यक्त केली. पण मी निवेदन करणारच आहे, कारण ज्यांच्या अनुषंगाने हा सोहळा आहे, पूजनीय मातोश्री कौशल्या आई, तद्वतच आदरणीय पुंडलिकरावजी ढोक, नागोराव भाऊ ढोक, रवींद्र दादा ढोक आणि बापूरावजी ढोक यांचा पुण्यस्मरणाचा हा वर्षश्राद्धाचा सोहळा आणि ज्यांच्या अनेक प्रेमाचा अनेक वर्ष मी पाईक झालो, ज्या घराने मला उचलून धरलं आणि पूजनीय महाराजांनी समाजापुढे आणलं, एरवी आम्ही जंगलात राहणारे मध्य प्रदेशातली मंडळी, पण सगळ्यांना घेऊन व्यासगादीचं व्यासपीठ देता देता महाराष्ट्राचा अभिमुख बनवलं ती पूजनीय महाराज आहेत रामरावजी महाराज ढोक. आणि त्यांच्या पुढे ही त्यांच्या कृपेची सेवा समर्पित करण्याची आलेली ही माझ्या जीवनातली संधी आहे. विठाला विठाला. व्यासगादी किती मोठी हे आयोजकांच्या वरून ठरवलं जातं, नाहीतर एखाद्या ठिकाणी आयोजनच मोठं असतं, पण त्याच्या मागं कर्णधार नसल्यामुळे ते जहाज विस्कळीत होतं. बऱ्याचदा असं घडत असतं आयोजनामध्ये, कारण आयोजनाची क्लुप्ती, आयोजनाचा एक ढब आणि आयोजनकर्ता कोणत्या अधिकार कक्षेतला आहे, या सर्व गोष्टी नियोजनाच्या पाठीशी असतात. योग आहे माऊलीची आलेली अनुभूती आणि सोहळा पितृतर्पणाचा, पितरांचं तर्पण आणि श्राद्ध का 2-3 मिनिटं घेतो आणि माझ्या मुद्द्यावरती येतो. विठ्ठला विठ्ठला.
आवाज कमी करा.